नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत.
पैसे वसुलीसाठी मेंढपाळाचे चिंचवडमधुन अपहरण करण्यात आले होते. त्या आरोपीला अटक करण्यात युनिट दोन ला यश आले आहे. अपहरण झालेल्या व्यक्तीला अंबाजोगाई बीड येथून सुटका केली आहे. चिंचवड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर बासष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे पासष्ट चौतीस प्रमाणे दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास धनेश्वर मंदिर चिंचवडगाव येथून पायी चालत निघालेल्या एका इसमाला जबरदस्तीने फरफटत नेऊन पांढऱ्या रंगाच्या चारचाकी गाडीत कोंब-, कोंबून किडनॅपिंग केल्याची माहिती नियंत्रण कक्षाकडून मिळाली. तात्काळ गुन्हे शाखा युनिट दोन चे प्रभारी अधिकारी जितेंद्र कदम यांनी त्यांचे सहकारी अधिकारी व स्टाफसह घटनास्थळी दाखल होऊन घटनेची सखोल माहिती घेतली असता किडनॅप केलेली व्यक्ती हा मूळचा बीड जिल्ह्यातील अंबाजोगाईचा राहणारा तुकाराम साधू शिंपले वय चाळीस असून तो दोन वर्षापासून धनेश्वर मंदिराच्या शेजारी पत्र्याच्या शेडमध्ये राहत होता. धनेश्वर मंदिराच्या गोशाळेतील गायी राखण्याचे काम तो करीत होता. पत्नी जिजाबाई ही धनेश्वर मंदिराची साफसफाई करून बेलपाने विक्री करत असल्याने तुकाराम हा रोज पहाटे बेलाची पाने घेऊन येऊन गायी चारण्यासाठी जात होता. नेहमीप्रमाणे बेलाची पाने घेऊन रस्त्याने पायी चालत येत असताना दबा धरून बसलेल्या अज्ञात इसमांनी त्याच्यावर झडप घालून फरफटत नेत पांढऱ्या रंगाच्या चारचाकी गाडीमध्ये कोंबले व गाडी सुसाट वेगाने घेऊन गेल्याची माहिती त्यावेळेस मिळाली. घटनास्थळी शिवतीर्थ बिल्डिंग समोर रोडवर एक सुती पिशवी व चप्पल मिळून आली. चप्पलची बारकाईने पाहणी केली असता धनगर समाज व ठराविक समाजाचे लोक वापरत असलेली चप्पल असल्याचे त्यावेळेस दिसून आले. घटनास्थळ परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली असता त्यामध्ये संशयित आरोपी व अपहरण करण्यासाठी वापरलेले चारचाकी वाहन दिसून आले. गाडीच्या नंबर प्लेटला चिखल लावण्यात आला होता, त्यामुळे गाडी मालकाची माहिती मिळू शकली नाही. गाडी गेलेल्या मार्गावरील सर्व सीसीटीव्ही फुटेजची पाहणी करीत मागोवा घेतला असता गाडी बीड जिल्ह्यामध्ये गेल्याचे स्पष्ट झाले. गुन्हे शाखा पोलीस उपायुक्त संदीप डोईफोडे व सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश माने यांना घटनेची सविस्तर माहिती कळून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन चे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक कदम यांनी गुन्हे शाखा युनिट दोन चे पोलीस उपनिरीक्षक गणेश माने, पोलीस अंमलदार जयवंत राऊत, आतिश कुडके, संदेश देशमुख यांचे एक पथक तयार करून सदर पथकाला सूचना व मार्गदर्शन करून तात्काळ बीड जिल्हा येथे पाठवले. सदर तपास पथकाने अंबाजोगाई जिल्हा बीड पर्यंत आरोपींचा मागोवा घेऊन गुन्ह्याचा सखोल तपास करून कसोशीने शोध घेतला.
तपास पथकाने वेषांतर करून सलग दोन दिवस संशयिताचे घर परिसरात सापळा लावून पाहणी केली असता ज्ञानेश्वर रुपनर याच्या हालचाली संशय दिसून आल्या म्हणून ज्ञानेश्वर उर्फ बाळासाहेब यादव रुपनर वय बावीस वर्ष, धंदा मजुरी, राहणार काळ्याची वाडी, तालुका धारूर, जिल्हा बीड यास घेराव घालून पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतले. त्याच्याकडे तुकाराम शिंपले याच्याबाबत विचारपूस केली असता तो काही एक समाधानकारक माहिती देत नव्हता. त्याचे घर परिसराची पाहणी तपासणी करून शोध घेतला असता एका पत्र्याच्या खोलीला कुलूप असल्याचे दिसून आले. पत्र्याच्या खोलीतून कोणीतरी आतमध्ये असल्याचा संशय आल्याने लागलीच कुलूप तोडून पाहणी केली असता अपहरण इसम तुकाराम साधू शिंपले वय चाळीस हा मिळून आला. त्याची त्यावेळेस सुरक्षितरित्या सुटका केली आहे. सखोल तपासामध्ये असे निष्पन्न झाले की मेंढपाळ रघुनाथ नष्टे याच्या शेळ्या मेंढी विक्री व्यवहारामध्ये तुकाराम शिंपले याने मध्यस्थी केली होती, परंतु खरेदीदार याने साडे चौदा लाख रुपये न दिल्याने तो तुकाराम शिंपले यांच्याकडे वारंवार पैसे मागत होता. पैसे न दिल्याचे रागातून रघुनाथ नष्टे याने त्याचा भाऊ ज्ञानेश्वर उर्फ बाळासाहेब यादव रुपनर व भाच्याचा मित्र संदीप विक्रम नकाते, हंसराज साळुंके व नितीन जाधव यांना अर्टिगा गाडी number M H zero four M F Z चौऱ्याण्णव सतरा भाड्याने करून देऊन तुकाराम शिंपले याचे किडनॅप करण्याची सुपारी दिली होती. अर्टिगा गाडी number M H zero four F Z चौऱ्याण्णव सतरा सह आरोपी ज्ञानेश्वर उर्फ बाळासाहेब यादव रुपनर वय बावीस वर्ष, धंदा मजुरी, राहणार काळ्याची वाडी, तालुका धारूर, जिल्हा बीड यास चिंचवड पो पोलीस स्टेशनला गुन्ह्याच्या कामी हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा अधिक तपास सुरू आहे. सदरची कार्यवाही पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त श्री विनयकुमार चौबे, अप्पर पोलीस आयुक्त श्री वसंत परदेशी, पोलीस उपायुक्त गुन्हे श्री संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे श्री सतीश माने यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र कदम, पोलीस उपनिरीक्षक गणेश माने, सफाफी दीपक खरात, जयवंत राऊत, आतिश कुडके, संदेश देशमुख, देवा राऊत यांनी केले आहे.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.